नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघरमध्ये एका कंपनीत दुर्घटना घडली. पालघर शहरातील JP Udyognagar परिसरात भीषण स्फोटाची घटना घडली आहे. निंबानी सॉल्ट इंडस्ट्रीजमध्ये झालेल्या या दुर्घटनेत एका कामगाराचा मृत्यू झाला असून दोन गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. संध्याकाळी 5:30च्या सुमारास रासायनिक प्रक्रियेदरम्यान झालेल्या स्फोटामुळे पाच कामगार जखमी झाले. मृतांमध्ये दीपक अंधेर याचा समावेश असून दिनेश गडक व सुरेश कोम गंभीर जखमी आहेत. घटनेनंतर जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. स्फोटानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. कंपनी व्यवस्थापनाची चौकशी सुरू असून औद्योगिक सुरक्षा संचालनालय व महावितरण विभागाचे अधिकारी तपासात सहभागी झाले आहेत.
आज संध्याकाळी 5:30 वाजता पालघरमधील लिंबानी इंडस्ट्रीमध्ये एक ब्लास्ट झाल्याची, एक स्फोट झाल्याची घटना झाली आणि घटना अधिक माहिती घेतली असता लिंबानी इंडस्ट्रीमध्ये पाच कर्मचारी, पाच मजूर व मालक असे तिथे उपस्थित असताना इंडस्ट्रीयल कुठल्या तरी प्रोसिजरच्या दरम्यान एक मोठा स्फोट झाला. स्फोटात एक कर्मचारी गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलं. उर्वरित चार कर्मचारी जखमी असून त्यांच्यावर ढवळे हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्यातील दोन कर्मचारी थोडे जास्त सिरियस असल्यामुळे त्यांना मुंबईमध्ये रेफर करण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास डिश, MPCB व पालघर पोलीस हे ऑफिशियल्स करत आहेत.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.